Kaun Banega करोडपतीच्या सेटवर जे घडलं त्यानं अख्खा देश हादरलाय. 17वा सीझन सुरू आहे आणि एक छोटा स्पर्धक ईशित भट्ट थेट amitabh bacchan यांच्याशी उद्धटपणे वागला. जेव्हा बिग बींनी नियम समजावण्यास सुरुवात केली तेव्हा त्यानं मध्येच थांबवत म्हटलं, "मुझे मत समझाइए, आप आगे बढ़ो." तसंच प्रश्नाचे पर्याय न पाहताच तो उत्तरही देऊ लागला. सोशल मीडियावर या वर्तनामुळे प्रचंड नाराजी आहे. अनेकांनी त्याला अहंकारी ठरवलंय. पण त्याचवेळी एक दुसरी बाजू पुढे आली आहे. काही डॉक्टरांच्या हवाल्यानं हा मुलगा एखाद्या मानसिक त्रासानं त्रस्त असू शकतो. आता सर्वात मोठा प्रश्न, KBC सारखा इतका मोठा शो, त्याचं ऑडिशन सोपं नसतं. मग हा मुलगा ऑडिशनमध्ये निवडलाच कसा गेला? KBC फक्त ज्ञान तपासतो, संस्कार नाही का? त्यानं बाकीचे टप्पे कसे पास केले, हा एक गंभीर विचार करण्यासारखा मुद्दा आहे. यामुळंच अनेक लोक म्हणतायत की हा KBCचा Trp वाढवण्यासाठी केलेला पब्लिसिटी स्टंट आहे. मुलाचं वागणं कदाचित नैसर्गिक असेल, पण शोनं ते हायलाईट करून दाखवलंय. हा स्टंट असो वा नसो, या घटनेमुळे KBCला भरपूर प्रसिद्धी मिळाली, हे मात्र तितकंच खरं. पण यातून पालकांना आणि आपल्याला ज्ञान आणि नम्रता यातील संतुलन शिकायला मिळालं. तुमचा यावर काय विचार आहे? कमेंट करून नक्की सांगा.